Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. श्री रेवणसिद्ध देवांचा प्रकट दिन अर्थात जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. श्री रेवणसिद्ध देवांच्या प्रकट दिन सोहळ्यासाठी मंदिर प्रशासन ताकदीने सज्ज झालंय. उद्या बुधवार 12 मार्च रोजी रेवणसिद्ध देवांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या भव्य सोहळ्यानिमित्त परिसरातील भाविक भक्तांसाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. त्यानुसार रामकथाकार ह.भ.प. समाधान महाराज शर्मा यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आलंय. तर श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य हे देखील आशीर्वचन देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे परिसरातील भाविक भक्तांनी या प्रकट दिनादिवशी आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, असे आवाहन रेवणसिद्ध मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव यांनी केलंय.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस फाल्गुन शुद्ध त्रयोदशी बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी मोठ्या उत्साहामध्ये आणि भक्तिभावामध्ये विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी साजरा होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, ग्रामस्थांनी या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहून श्रींचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही देवस्थानच्या वतीनं नम्र विनंती.
मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी श्री रेवणसिद्ध देवांची पालखी रथोत्सव श्री क्षेत्र शिंगणापूरकडे रवाना होऊन परत त्याच दिवशी 11 तारखेला संध्याकाळी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे परत येत असतो. बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 ते 11:30 रामकथाकार हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांचं सुश्राव्य असं कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाही भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. 11:30 वाजता करवीरपीठाचे शंकराचार्य श्रीमद जगद्गुरू विद्या नरसिंह भारती शंकराचार्य यांची अमृतवाणी होणार असून याही कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही देवस्थानाच्या वतीनं आपणास नम्र विनंती. सदर दिवशी पहाटे 3 ते 5 पासून विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाला सुरुवात होत असून पहाटे महापूजेपासून सुरुवात या कार्यक्रमाची होत आहे. त्याच पद्धतीनं दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी 12 वाजून 1 मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्रींचा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. 12:30 ते 3 वाजेपर्यंत भजन, भावगीत असाही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी उपस्थित राहून श्रींचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही नम्र विनंती.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.